मला असं वाटतं ज्यावेळी विश्वास सरांनी मला पहिल्यांदा अप्रोच केलं, आम्ही भेटलो, त्यांनी मला स्क्रिप्ट ऐकवली, मला स्क्रिप्ट खूप आवडली आणि ज्या पद्धतीने त्यांनी स्क्रिप्ट मला ऐकवली, मला कळत होतं की यांचं विजन काय आणि हा सिनेमा पडद्यावर कसा उतरणार आहे ते.
ओके.
सो त्यांचं विजन मला आवडलं, त्यांचा प्रामाणिकपणा आवडला, मला स्टोरी प्रचंड आवडली, मलाच नाही आम्हाला सगळ्यांना आवडली. आम्ही सगळेच भारावून गेलो होतो. सिनेमाचं टायटल जे आहे कढीपत्ता, ते काय आहे याचं कारण तुम्ही ह्यांना विचारा, पण तुम्हाला कळेल. तर ते कारण ऐकल्यानंतर मला खूप छान वाटलं आणि म्हणून हा सिनेमा केला.
I think मी विश्वास सरांना जेव्हा पहिल्यांदा भेटले होते आणि त्यांनी मला ही पिक्चर नरेट केली, मला ह्या पिक्चरचं एकतर ऑफकोर्स कॉमेडी, ड्रामा, त्याचे जे कॅरेक्टर्स आहेत ते खूप रिअल आणि असे रिलेटेबल वाटतात आणि म्हणून मला असं वाटलं की मी त्या कॅरेक्टरमध्ये स्वतःला कम्प्लिटली बघू शकत होते आणि आम्ही दोघांच्या डोळ्यात पाणी आलं होतं towards the end of the narration, कारण ती एवढी हार्टफेल्ट स्टोरी आहे की कुठलीही मुलगी, कुठलाही मुलगा तेवढा रिलेट करू शकतो त्याला. सो त्याच्यामुळं मी डिसाईड केलं. मला तसे मराठी पिक्चर करायची खूप इच्छा होती, तर म्हणलं this is the best script to find.
आणि Marathi cinema मिळणं हे भाग्याची गोष्ट आहे आणि त्यातल्या त्यात प्रभास नंतर तिला सरळ माझ्यासोबत काम करायला मिळालं, त्याच्यामुळे तिने हा सिनेमा केलाय.
हो <laughs>
<laughs> आणि त्याच्यानंतर अक्षय टंगसाळे भेटणार होते, हे तर म्हणजे सोने पे सुहागा.
नक्की नक्की. मी म्हणलं की सोने पे सुहागा. <laughs>
Cherry on the top.
Yes, ट्रोल.
पण ट्रोल हो, काय ट्रोल होणार आहे? खरं खरं बोलतोय आपण, काय मराठी सिनेमा जगात भारी सिनेमा आहे.
नाही खरंच, म्हणजे आपल्याकडे खूप नॅशनल अवॉर्ड्स मिळतात. आपल्याकडे जर तुम्ही बाहेर कुणाला, म्हणजे इव्हन हिंदी इंडस्ट्रीमध्ये मी माझ्या लोकांना, लाईक फ्रेंड्सला, कॉलिग्सला भेटते, मी सांगते मराठी पिक्चर करते, ते लोक वाव कुठलं पिक्चर आहे, काय आहे, कसं आहे हे ते, कारण सगळे लोक बघतात आणि लोकांना खूप आवडतं.
खरे
इनफॅक्ट I feel की आपलं मराठी ऑडियन्स तेवढं नाही बघत जेवढे बाकीच्या लोकांना इंटरेस्ट असतो. त्यांना खूप आपल्या फिल्म्स एवढे आर्टिस्टिक असतात, एवढे सुंदर असतात, एवढं सुंदर कल्चर दाखवता.
खरे
म्हणजे जसं कंतारासारखे जे फिल्म्स आता एवढे चांगले चाललेत, कारण तिकडचे लोक त्यांच्या कल्चरला तेवढं प्रोत्साहन देत आहेत, तेवढं सपोर्ट करताय.
छान देतात.
तसे आपले एवढे सुंदर पिक्चर आहे, आपली एवढी सुंदर संस्कृती, एवढी सुंदर हिस्ट्री आहे. ह्यांनी जो मागचा पिक्चर छावा म्हणून केला होता तो किती सुंदर आणि किती चांगली त्याची कहाणी दाखवली आहे.
खरे.
सो I mean आपण जस्ट अजून आणि अजून सपोर्ट करायला पाहिजे. आणि मराठी माणूस असून मला तर प्राऊड वाटतं की मी मराठी पिक्चर करते.
बात.
मग काय,
That's like a sporting spirit.
मग तू काय ट्रोलिंगला घाबरतोयस रे? अक्षय टंगसाळे.
घाबरायचं नसतं, मराठी माणूस घाबरत नाही. <laughs>
<laughs>
पात्राबाबतीत सांगायचं झालं तर मी सपोर्ट सिस्टीम हा जो आपल्या आयुष्यामध्ये अविभाज्य घटक आहे, सो त्याला अनुसरून हे पात्र लिहिलं गेलेलं आहे.
घटक आहे, हो.
ते पात्र मी साकारत आहे आणि ते साकारताना त्याला चारही गोष्टी आहेत की त्याला सगळं बघावं लागतं, मागे पुढे इकडे तिकडे, त्याच्यावर खूप काही डिपेंड आहे.
ओके
म्हणजे खरं तर म्हणायला गेलं तर कढीपत्त्यामधली जी काडी आहे ती मी आहे आणि बुडत्याला काडीचा आधार ही म्हण आपल्या मराठीमध्ये प्रचलित आहे, ती तूही जाणतोस.
ओके. आधारस्तंभ थोडक्यात.
एक्झॅक्टली असं म्हणायला हरकत नाही.
करेक्ट.
ते
तर तसं मी काहीसं या चित्रपटामध्ये पात्र साकारलेलं आहे.
आहे. ओके.
वेल, भूषणसाठी प्रेमाची व्याख्या म्हणजे मीरा. <laughs> बट <laughs> माझ्यासाठी प्रेमाची व्याख्या म्हणजे मला समजणारा व्यक्ती, जो मला मोर दॅन एनिथिंग फक्त एक्सेप्ट करू शकतो.
चित्रपटातलं राहू द्या, पर्सनल लाईफ
कारण मला हेही माहिती आहे की मी परफेक्ट नाही आहे, माझ्यामध्ये खूप कमी पण असतील, मी लाऊड असू शकते, मी कधी रागवू शकते, रिॲक्ट करू शकते गोष्टींवर, पण मला माहिती आहे की माझं मन तेवढंच साफ आहे आणि मला तेवढीच प्रेमाची गरज आहे. तर हो, असं व्यक्ती जो कम्प्लिटली मला एक्सेप्ट करेल, पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह सकट, ते माझी व्याख्या आहे.
की आत्ताची लोक रिलेशनला वेळ देत नाही. माझ्या मते वेळ एकमेकांना देणं, प्रत्येक सिच्युएशनला फेस करत करत, म्हणजे जसं तू मगाशी म्हटलीस की time is the best,
Is the healing factor.
Healing factor.
so वेळ दिला, एकमेकांसोबत वेळ घालवला, एकमेकांना समजून घेतलं, पेशन्स ठेवला तर सगळं व्यवस्थित होतं. मी तर प्रत्येकाला हेच सांगतो, हे बघा, सिनेमाचं नाव कढीपत्ता आहे, हजबंड वाईफच्या लव्ह स्टोरीची गोष्ट आहे, परिवाराची गोष्ट आहे, मित्रमैत्रिणींची गोष्ट आहे, सगळ्यांना रिलेटेबल आहेच. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे म्हणजे दुसऱ्याच्या घरात लागलेलं भांडण आहे आणि त्या भांडणमधून तुमचं एंटरटेनमेंट होणार आहे. मी अगदी मनापासून प्रेक्षक म्हणून सांगतोय, कलाकार म्हणून नाही. मला जर प्रेक्षक म्हणून हा सिनेमा बघायचा असता तर मी नक्कीच एंटरटेनमेंटच्या दृष्टिकोनाने ह्या सिनेमाकडे बघितलं असतं आणि मला खात्री आहे.
I think me as an audience excited आहे पिक्चर बघायला, कारण मी ट्रेलर बघितल्यानंतर मला असं वाटतं की यार मी या पिक्चरमध्ये काम केलंय, पण मला एक्सपेक्टेड नव्हतं एवढं मस्त ट्रेलर येणार आहे, because तुम्हाला रिअलाइज नाही होत.
करेक्ट.
आणि ऑनेस्टली मी खूप एक्सायटेड आहे पिक्चर बघायला. ह्याचं लक्ष नका देऊ ह्याच्याकडे. आणि जसं तुम्ही बघू शकता आम्ही ऑफ स्क्रीन एवढे एंटरटेनिंग आहोत, तर ऑन स्क्रीन किती एंटरटेनिंग असणार आहे.
काय धम्माल घातलेली.
कढीपत्ता
Kadhipatta.
Thank you so much.
असं कढीपत्ता.
काय कढीपत्ता.